नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे बेसनाचे लाडू भाजूयात. बेसनाचे लाडू मी दाखवते आहे. हे बघा, थोडंसं असं कोरडं पीठ भाजून घ्यायचं. साधारण मी हे एक ग्लास घेतलेला आहे, हा ग्लास घेतलेला आहे आणि थोडंसं वरती म्हणजे सव्वा मापाने आपण घ्यायचं आहे, म्हणजे हे थोडंसं वरती घातलेलं आहे. ज्या भांड्याने आपण किंवा ज्या मापाने आपण डाळीचं पीठ घेणार आहोत म्हणजे बेसन पीठ, त्याच मापाने आपण पाऊण भांडं साखर, पिठी साखर घालायची. पाऊण किंवा एक, जर गोड हवे असले तर एक घाला आणि जर गोड नको असेल तर पाऊण भांडं घाला. आता आपण हे चांगलं भाजून घेऊया. कोरडं जरा भाजलं म्हणजे हलकेपणाला बरं पडतं, आपल्याला हलवायला बरं पडतं, म्हणून कोरडं भाजायचं जरा थोडंसं मंद गॅसवर भाजायचं आहे. हे बघा, आता हे आपण त्याला तूप घालूया, थोडं थोडं घालूया तूप. नंतर मी तुम्हाला सांगते किती लागले तूप ते. साधारण अर्धी वाटी घेतलं होतं मी तूप. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. अजून तूप लागणार आहे. साधारण एक वाटी तूप आपल्याला लागलेलं आहे. छान असं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. भाजून घेताना मंद आचेवरच भाजायचं आहे, कारण खाली लागता कामा नये, म्हणून मंद आचेवर भाजायचं आहे.
हे बघा, असं छान मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून घेतानाच आपण एक चमचा असा थोडासा रवा घालणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चिकटपणा जो टाळ्याला लागतो लाडू खाताना तो अजिबात लागत नाही. छान मऊसूत आणि भाजला जातो रवासुद्धा आणि आपला लाडू खायलासुद्धा छान वाटतो. आणि या पिठाबरोबरच तो रवासुद्धा भाजला जातो. हे बघा, आता छान गुलाबी रंगावर भाजलं गेलं आपलं पीठ. आता आपण हे काढून घेऊयात. आता हे कढईला जे राहिलेलं तूप आहे ना, त्यामध्ये आपण थोडंसं पीठ घालूया आणि कोरडंच पीठ घालायचं आहे आणि सगळं हलवून घ्यायचं, म्हणजे ते सगळं तूप या पिठाला लागतं आणि आपली कढई स्वच्छ होते आणि तूप पण त्या पिठाला लागून आपले लाडू पण लाडू समजा लाडूला तूप वाटलं जास्त झालं तर आपण थोडंसं असं कोरडं पीठ भाजून त्यामध्ये घालू शकतो. म्हणजे काय होतं की लाडू आपला बिघडत नाही, घाबरून जायचं नाही अजिबात. थोडंसं तूप जरी जास्त झालं तरी असं कोरडं गुलाबी रंगावर पीठ भाजून घ्यायचं. हे बघा, सगळीकडनं असं हे तूप असं स्वच्छ होती कढईसुद्धा आणि तूप सगळं त्या पिठाला लागतं. हे बघा, असं भाजून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मिक्स करूयात. हे बघा, यामध्ये आपण असं मिक्स केलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण पिठी साखर घालणार आहोत. आता आपलं माप कसं झालं आहे, पाऊण वाटी तूप घेतलं होतं आणि हा ग्लास आहे तो आपण 1.25 ग्लास घेतलं होतं आणि परत थोडासा म्हणून पीठ घातलेलं आहे, कोरडं पीठ भाजून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं 1.5 ग्लास झालं हे पीठ. आता ह्या 1.5 ग्लासाला आपण 1 ग्लास किंवा 1.25 ग्लास, तुम्हाला गोड हवं असेल तर 1.25 ग्लास घाला आणि गोड नको असेल तर 1 ग्लास पिठी साखर घालू शकता. हे बघा किती छान रंग आलेला आहे. गरम असल्यामुळे चिमट्याने उचलते. हे बघा, आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपण पिठी साखर घालणार आहोत याच्यामध्ये. पीठ गरम असतानाच थोडंसं असं दूध घालायचं किंचित.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे बेसनाचे लाडू भाजूयात. बेसनाचे लाडू मी दाखवते आहे. हे बघा, थोडंसं असं कोरडं पीठ भाजून घ्यायचं. साधारण मी हे एक ग्लास घेतलेला आहे, हा ग्लास घेतलेला आहे आणि थोडंसं वरती म्हणजे सव्वा मापाने आपण घ्यायचं आहे, म्हणजे हे थोडंसं वरती घातलेलं आहे. ज्या भांड्याने आपण किंवा ज्या मापाने आपण डाळीचं पीठ घेणार आहोत म्हणजे बेसन पीठ, त्याच मापाने आपण पाऊण भांडं साखर, पिठी साखर घालायची. पाऊण किंवा एक, जर गोड हवे असले तर एक घाला आणि जर गोड नको असेल तर पाऊण भांडं घाला. आता आपण हे चांगलं भाजून घेऊया. कोरडं जरा भाजलं म्हणजे हलकेपणाला बरं पडतं, आपल्याला हलवायला बरं, म्हणून कोरडं भाजायचं जरा थोडंसं मंद गॅसवर भाजायचं आहे. हे बघा, आता हे आपण त्याला तूप घालूया, थोडं थोडं घालूया तूप. नंतर मी तुम्हाला सांगते किती लागले तूप ते. साधारण अर्धी वाटी घेतलं होतं मी तूप. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. अजून तूप लागणार आहे. साधारण एक वाटी तूप आपल्याला लागलेलं आहे. हे बघा, छान असं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. भाजून घेताना मंद आचेवरच भाजायचे, कारण खाली लागता कामा नये, म्हणून मंद आचेवर भाजायचे.
हे बघा, असं छान मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून घेतानाच आपण एक चमचा असा थोडासा रवा घालणार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे चिकटपणा जो टाळ्याला लागतो आपला लाडू खाताना तो अजिबात लागत नाही. छान मऊसूत आणि भाजला जातो रवासुद्धा आणि आपला लाडू खायलासुद्धा छान वाटतो. आणि या पिठाबरोबरच तो रवासुद्धा भाजला जातो. हे बघा, आता छान गुलाबी रंगावर भाजलं गेलं आपलं पीठ. आता आपण हे काढून घेऊयात. आता हे कढईला जे राहिलेलं तूप आहे ना, त्यामध्ये आपण थोडंसं पीठ घालूया आणि कोरडंच पीठ घालायचं आहे आणि सगळं हलवून घ्यायचं, म्हणजे ते सगळं तूप या पिठाला लागतं आणि आपली कढई स्वच्छ होते आणि तूप पण त्या पिठाला लागून आपले लाडू समजा लाडूला तूप वाटलं जास्त झालं तर आपण थोडंसं असं कोरडं पीठ भाजून त्यामध्ये घालू शकतो. म्हणजे काय होतं की लाडू आपला बिघडत नाही, घाबरून जायचं नाही अजिबात. थोडंसं तूप जरी जास्त झालं तरी असं कोरडं गुलाबी रंगावर पीठ भाजून घ्यायचं. हे बघा, सगळीकडनं असं हे तूप असं स्वच्छ होती कढईसुद्धा आणि तूप सगळं त्या पिठाला लागतं. हे बघा, असं भाजून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मिक्स करूयात. हे बघा, यामध्ये आपण असं मिक्स केलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण पिठी साखर घालणार आहोत. आता आपलं माप कसं झालं आहे, पाऊण वाटी तूप घेतलं होतं आणि हा ग्लास आहे तो आपण सव्वा ग्लास घेतलं होतं आणि परत थोडासा म्हणून पीठ घातलेलं आहे, कोरडं पीठ भाजून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं 1.5 ग्लास झालं हे पीठ. आता ह्या 1.5 ग्लासाला आपण 1 ग्लास किंवा सव्वा ग्लास, तुम्हाला गोड हवं असेल तर सव्वा ग्लास घाला आणि गोड नको असेल तर 1 ग्लास पिठी साखर घालू शकता. हे बघा किती छान रंग आलेला आहे. गरम असल्यामुळे चिमट्याने उचलते. हे बघा, आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपण पिठी साखर घालणार आहोत याच्यामध्ये.